नमस्कार शेतकरी मित्रांनो. माझ्या व्हिडिओला कमेंट होती की पितृपक्षामध्ये म्हणजे पित्तरपाट्यामध्ये वरून खत जर दिलं असं बेडवरती तर चालते का? 100% चालते. आणि नेमकं ते कोणतं टाकावे अशी पण कमेंट होती. मित्रांनो, तुम्ही 555 15 15 15 सुफलाचं ते पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही कार्बोफेरान एकरी 5 किलो ते पण कालवू शकता. नाही टाकलं तरी चालतं, पण कार्बोफेरानने जो निमॅटोडचा प्रॉब्लेम आहे तो पण दूर होतो. 100 रुपयाचं 1 किलोचे, 100-125 रुपयाचं, पण त्याचं काम एकदम भारी आहे मित्रांनो. तुम्हाला 100% निमॅटोडपासून ते आपल्याला वाचवतं. आपल्याजवळ पैसे नाही आहे बाहेर कंपनीचं LM prime घ्यायला, समजा 3500, 3800, 3700 रुपये घ्यायला नाही, तर तुम्ही हे 5 किलो यूज करू शकता मित्रांनो खतामध्ये. हे पण चांगलं काम करत असतं. किंमत कमी आहे पण काम एकदम चांगलं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही 555 घेऊ शकता, पुन्हा 10-26 घेऊ शकता, 10-26-26, पुन्हा 9-24 घेऊ शकता. जसं तुमचा बजेट आहे तसं तुम्ही वरून खत टाकू शकता. आणि ह्या काळामध्ये काहीच टेन्शन नाही मित्रांनो. जे वॉटर सोल्युबल खत आहे मित्रांनो, ते डायरेक्ट मुळीला अपटेक होतं आणि सलाईनसारखं आहे. आपण जशी सलाईन लावतो लगेच माणूस ताट होतो, तशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपण हे हीट असल्यामुळे ते NPK जे वॉटर सोल्युबल आहे ते पित्तरपाट्यामध्ये ऑक्टोबर हीटमध्ये आपण नाही सांगतो मित्रांनो. जर तुम्ही वरून खत दिलं तर हे टप्प्याटप्प्याने लागत असतं मित्रांनो. तुम्ही 10-26, 3-15, 9-24-24, तुमच्याकडे जे ग्रेड अवेलेबल आहे पोटॅशयुक्त थोडेफार ते तुम्ही वापरू शकता मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला जर नवीन असाल तर फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. जय जवान, जय किसान.